वडणगे तालुका करवीर येथील Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष, Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष, सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समिती सदस्य, महात्मा गांधी तंटामुक्त वडणगे गाव समिती सदस्य, सतर्क लाईव्ह न्यूज करवीर तालुका पत्रकार श्री ज्योतिराम घोडके वडणगे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव. वडणगेसह तालुका जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादकांना त्यांच्या पाठपुराव्यातून राज्य सरकारकडून गाईच्या दुधाला प्रति लिटर 5 रुपयेपासून 7 रुपयेपर्यंत अनुदान जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादकांना मिळवून दिले. तसेच दूध उत्पादकांसाठी आंदोलन, मोर्चे, निवेदन असे अनेक दूध उत्पादकांसाठी काम करणाऱ्या तालुक्यासह जिल्ह्याच्या आमच्या नेत्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक जगाचा पोशिंदा ग्रुप, HF गाई ग्रुप, करवीर तालुका ग्रुप, शेतकरी संघटना, दूध उत्पादक संघटना, वडणगेसह जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादक, सतर्क लाईव्ह न्यूज संपादिका, सर्व पत्रकार, छायाचित्रकार आणि घोडके साहेबांच्यावर प्रेम करणारे सर्वच तालुक्यासह जिल्ह्यातील दूध उत्पादक पदाधिकारी, कार्यकर्ते.